या ठिकाणी उत्तरामध्ये उपमुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे. माझा स्पेसिफिक प्रश्न हे आहे की आपण सांगितलं आहे की हे तात्पुरत्या स्वरूपातली पदं भरलेली आहे, त्याचा टाईम बॉन्डिंग किती ठेवणार आहे आणि कधी भरली? आता ही तात्पुरत्या स्वरूपातली असतील तर तो कॉन्ट्रॅक्ट बेसिक आपण समजू शकतो, पण तात्पुरत्या स्वरूपात नसतील तर किती दिवसांनी ही परत परत पदं भरली जातील, हा विषय माझा एक आहे. दुसरं, मी काल आपल्याला सांगितलं होतं, आपण याच सभागृहामध्ये सांगितलं होतं की पोलीस भरतीमध्ये सुद्धा आपण खाजगी सुरक्षा रक्षकाच्या असलेल्या माध्यमातून भरती केली होती. 3-3.5 हजाराची आपण म्हणलं माहिती घेतो, ती तशा पद्धतीने भरती करणार नाही असं सांगितलं होतं, पण परत ती भरती झाली अशा प्रकारचं माहिती मिळालेली आहे. तर ही आपण मग त्याची कॅटेगरी ठरवा की कुठले कॉन्ट्रॅक्ट पद्धतीने ठेवायचे आणि कुठले कायम स्वरूपात ठेवायचे. आपण बोलताय ते बरोबर आहे की खर्च आणि बाकीचा सगळ्याचा मेळ घालवण्यासाठी आपल्याला काही प्रमाणामध्ये कॉन्ट्रॅक्ट सिस्टीम ठेवली पाहिजे. आपण उत्तरामध्ये काय म्हणताय की ही पदं तात्पुरत्या स्वरूपात आणि ही आपल्याला पदं भरायची आहेत. तर आमचं म्हणणं आहे की सरकारने एक भूमिका ठरवावी सर्व क्षेत्रामध्ये की कुठली कॉन्ट्रॅक्ट पद्धतीने असावी आणि कुठली कायम स्वरूपात असावी. म्हणजे पोलीस भरतीमध्ये सुद्धा 3-3.5 हजार पोलीस जर कॉन्ट्रॅक्ट सुरक्षा रक्षकातून गेलं, काल पण एक आम्ही बैठक केली, हल्ली खाजगी सुरक्षा रक्षकाने रिटायर झालेल्या पोलिसांची जी सॉरी जे निवृत्त झालेले पोलीस आणि जे पोलीस परीक्षेमध्ये पास झाले नाही त्यांची सुरक्षा रक्षकाची एक संस्था केलेली आहे, त्यातून सरसकट सगळीकडं या भरत्या होतात आणि मग कायदेशीर बोर्डातली जे सुरक्षा रक्षक असतात त्यांना न्याय मिळत नाही. या संदर्भात तुम्ही पॉलिसी ठरवणार का?